शब्द बदलला, विचार बदलला आणि सुरू झाली एक नवी वैचारिक चळवळ. भोर येथील सौ गंगुताई पंतसचिव वाचनालयात दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती की राष्ट्राध्यक्ष या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. हा केवळ पुस्तक प्रकाशन नव्हता, तर देशाच्या सर्वोच्च पदाच्या मराठी नावाबाबतचा भाषिक विचारमंथनाचा क्षण होता. शहीद जवान कालिदास भालेघरे यांचे आई वडील सुभद्रा तानाजी भालेघरे आणि तानाजी भालेघरे, येवली गावातील शेतकरी दाम्पत्य अलका आणि नारायण भिलारे, तसेच लेखकाची आई श्रीमती नंदा खंडाळे यांच्या शुभ हस्ते पुस्तकाचे प्रकाशन झाले. या सोहळ्याला माजी जिल्हा परिषद सदस्य वंदनाताई धुमाळ, doctor Suresh Goregaonkar, doctor Pradeep Patil, solicitor Prasad Shinde, माजी नगराध्यक्ष विठ्ठल शिंदे, इतिहासकार, साहित्यिक आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर गोरेगावकर यांनी जाहीरपणे सांगितले, आजपासून मी राष्ट्रपतीऐवजी राष्ट्राध्यक्ष हा शब्द वापरेन. तर डॉक्टर प्रदीप पाटील यांनी पुस्तकातील मुद्द्याचे सखोल विश्लेषण केले. कायदेतज्ज्ञ प्रसाद शिंदे यांनी स्पष्ट केले की ही चळवळ राज्यघटनेत बदलाची नाही, तर भाषांतरातील सुधाराची आहे. माजी नगराध्यक्ष विठ्ठल शिंदे यांनी लेखकाच्या पुस्तकाला वाचनालयात कायम स्थान देण्याची ग्वाही दिली. लेखक प्राध्यापक हेमंत खंडाळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून शब्दकोशातील राष्ट्रपती या पुल्लिंगी शब्दाचे पुरावे सादर केले. या प्रसंगी बार्टीतर्फे लेखकाला राज्यघटना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील ग्रंथसंच भेट देण्यात आला. तर येवली सांगवी ग्रामस्थांनी लेखकाचा सत्कार करून अभिमान व्यक्त केला. सूत्रसंचालन शैलेश पाटील यांनी तर आभार प्रदर्शन सुनील धुमाळ यांनी व्यक्त केले.